नमस्कार मित्रांनो, आत्तापर्यंत आपण महाराष्ट्रातनं जे डेव्हलपमेंट होत आहे याच्यावर व्हिडिओ बनवले. आता महाराष्ट्राच्या बाहेर पहिला व्हिडिओ आहे आपला MPतून इंदोर खंडवा इच्छापूर हे जे नॅशनल हायवे बनत आहे याच्यावर आपली पूर्ण सिरीज राहणार आहे. 2-4 व्हिडिओ येणार आहे. तसा मूळ हे प्रोजेक्ट इंदोर हैदराबाद आहे, जे 768 किलोमीटरचा आहे, 15,000 करोडचा. परंतु आपली जी सिरीज आहे ते इंदोर इच्छापूर 203 किलोमीटरचे जे हायवे आहे याच्यावर राहणार आहे. 1163 करोडची लागतने हायवे बनत आहे. मित्रांनो, हे जे काम कंप्लीट झालेलं आहे काय किलोमीटरचं, हे खूप सुंदर देखावा आहे, सुंदर निसर्गरम्य वातावरणात आहे हे हायवे. 203 किलोमीटरचं जे हायवे आहे, कुठं 50% काम कंप्लीट झालेलं आहे, कुठं आत्ता फक्त ब्रिजचं काम चालू आहे. हे डेव्हलप होत आहे, अधिक कंप्लीट व्हायला अधिक 1 ते 2 वर्ष लागणार आहे. मित्रांनो, हा नॅशनल हायवे 3 राज्यांना जोडणार आहे, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि तेलंगणा. इंदोर, खंडवा, इच्छापूर, बुरहानपूर, जळगाव, नांदेड आणि मग तेलंगणाच्या हैदराबादला जाऊन हे हायवे मिळणार आहे. तर मित्रांनो, ही सिरीज पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे काय विचार आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे सुंदर नॅशनल हायवेचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर सिरीजच्या रूपानं देणार आहोत तुम्हाला. या नॅशनल हायवेमुळं हैदराबाद इंदोरची लांबी आहे ते 150 किलोमीटरनं कमी होणार आहे मित्रांनो. सिमरोल, चोरल, भेरूघाट आणि बायघाटवर बोगदेसुद्धा राहणार आहे.